नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे Bakal agro pattern या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज मी तुम्हाला सांगणार आहे सोयाबीन पिकामध्ये पहिली किंवा दुसरी फवारणी कोणती करायची आहे, कोणते कीटकनाशकं घ्यायचे आहे, कोणते बुरशीनाशकं घ्यायची आहे. कारण सोयाबीन पिकामधील चक्रीभुंगा, खोडमाशी आणि रसशोषक किडींच्या नियंत्रणासाठी आज मी तुम्हाला दोन प्रकारचे कॉम्बिनेशन सांगणार आहे. त्यापैकी जे कॉम्बिनेशन तुम्हाला स्वस्तात बसेल ते कॉम्बिनेशन घेऊन तुम्ही सोयाबीन पिकामध्ये फवारणी करू शकता. यामध्ये तुमची पहिली फवारणी असेल तरी हेच कॉम्बिनेशन घ्या शेतकरी मित्रांनो, आणि दुसरी फवारणी असेल तरीसुद्धा हेच कॉम्बिनेशन घ्या. जे कॉम्बिनेशन स्वस्तात बसेल ते घ्या, ते घेऊन फवारणी करून घ्या शेतकरी मित्रांनो. तर व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जे कोणी शेतकरी आणखी आपल्या Bakal agro pattern या चॅनलवरती नवीन आहे तर अशा शेतकऱ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून समोरील नोटिफिकेशन बेल ऑन करायला विसरू नका. म्हणजेच आपल्या चॅनलवर येणाऱ्या अशाच नवनवीन सर्व माहितीपूर्वक व्हिडिओचे नोटिफिकेशनही तुम्हाला मिळत राहतील. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त गरजवंत शेतकऱ्यांपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करायला मात्र विसरू नका. चला तर शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया सोयाबीन पिकामध्ये पहिली किंवा दुसरी फवारणी करत असताना आपण कोणती कीटकनाशकं त्या ठिकाणी घ्यायला पाहिजे, कोणती बुरशीनाशकं घ्यायला पाहिजे, यामध्ये काही मायक्रोन्यूट्रिएंट्स, टॉनिक वगैरे आपल्याला घ्यायचं आहे का, याविषयी सविस्तर माहिती. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये जो मी जसं सांगितलं सुरुवातीला की मी तुम्हाला दोन कॉम्बिनेशन सांगणार आहे, दोन प्रकारचे औषधं सांगणार आहे, त्यापैकी कोणतंही औषध घेऊन तुम्ही फवारणी करायची आहे. तर यामध्ये पहिला ऑप्शन आहे, म्हणजेच पहिलं कॉम्बिनेशन आहे शेतकरी मित्रांनो, ते म्हणजेच प्रोफेक्स सुपर. हे औषध घ्यायचं आहे शेतकरी मित्रांनो आपल्याला 20 लिटरच्या पंपसाठी 30 ml आणि त्याच्या जोडीला कोणतंही एक बुरशीनाशक या ठिकाणी आपल्याला घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्ही UPL कंपनीचं साप पावडर घेऊ शकता, ज्यामध्ये मॅन्कोझेब प्लस कार्बेंडायझिन हे घटक मिळतात, किंवा मग सिजेंटाचं M45, सिजेंटाचं M45 नाही भेटलं तर इंडोफिलचं M45 कोणतंही एक घेऊ शकता. याचं प्रमाण आपल्याला 20 लिटरच्या पंपसाठी 40 ग्राम अशा पद्धतीनं घेऊन या ठिकाणी तुम्ही फवारणी करू शकता. आता हा झाला शेतकरी मित्रांनो पहिला कॉम्बिनेशन, प्रोफेक्स सुपर प्लस साप पावडर किंवा M45. आता त्यानंतर दुसरं कॉम्बिनेशन आहे शेतकरी मित्रांनो, तर यामध्ये एक कीटकनाशक आणि जी काही बुरशीनाशक आहे ते मी तुम्हाला सांगतोय. तर यामध्ये शेतकरी मित्रांनो तुम्ही आलिका हे कीटकनाशक घेऊ शकता, ज्यामध्ये लॅम्बडा सी हॅलोथ्रिन प्लस थायमॅक्झॉम हे घटक आहे. तर आलिका आपल्याला 20 लिटरच्या पंपसाठी 10 ml घ्यायचा आहे आणि त्यासोबत कार्बेंडायझिन म्हणजेच साप पावडर किंवा M45 दोन्हीपैकी एक 40 ग्रॅम प्रति 20 लिटरच्या पंपसाठी, अशा पद्धतीनं दुसरं कॉम्बिनेशन आहे. तर हे दोन्ही जे कॉम्बिनेशन आहे शेतकरी मित्रांनो, जे तुम्हाला स्वस्तात बसेल ते घ्या. तुमची पहिली फवारणी असेल सोयाबीन पिकावर तरी हेच कॉम्बिनेशन घ्या आणि दुसरी असेल तरी पण हेच कॉम्बिनेशन घ्या.
तर या फवारणीमुळं तुमच्या सोयाबीन पिकामधील जो चक्री भुंगा आहे, खोडमाशी आहे, त्यानंतर सर्व प्रकारची जी रसशोषक कीड आहे तर हे 100% तुमच्या कंट्रोलमध्ये येणार आहे आणि यामुळे एकंदरीत तुमच्या सोयाबीन पिकामध्ये तुम्हाला उत्पादनात वाढ झालेली पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओतली माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करा. म्हणजे तुमच्या व्हॉट्सअप, तुमच्याकडे जे काही व्हॉट्सअपचे ग्रुप आहे अशा सर्व ग्रुपपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. अशीच एक नवीन माहिती घेऊन भेटूया शेतकरी मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.